बातमी धुळ्यातून. धुळ्यामध्ये बसचा भीषण अपघात झालाय. दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर सव्वीस जण हे जखमी झालेत. सहा वर्षाच्या मुलाचा सुद्धा यात समावेश आहे. त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. Dhule येथील चौगाव शिवारात खाजगी लक्झरी बस पलटून झालेल्या भीषण अपघातात सहा वर्षाच्या मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तर Dhule जिल्ह्यातील कुसुंबा मालेगाव रस्त्यावरील चौगाव शिवारात खाजगी लक्झरी बस पलटली. या दोघांच्या दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर अपघातात काही जण जखमी झालेत. एका सहा वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या दुर्घटनेमध्ये सव्वीस जण जखमी झालेत. तर जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. राजस्थान ते थेट हैदराबाद पर्यंत प्रवास करणाऱ्या खाजगी बसचा झालेल्या अपघातात सव्वीस जण जखमी झालेत. दोघांची प्रकृती गंभीर आहे.